रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आता परिक्रमाच्या वाटेवर आहोत आणि आता यावेळेस विमलेश्वर येथे पोहोचलेलो आहोत. येथे अनेक परिक्रमावासी आता बोटीत बसण्यासाठी आलेले आहेत, परंतु बोट कधी निघते यावर पुढील वेळ अवल अवलंबून आहे. तुम्ही बघू शकता, अनेक परिक्रमावासी इथे बोटीत बसण्यासाठी आता आलेले आहेत. बुकिंग व्हायची बाकी आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आरोग्य विभागाची सेवा देखील परिक्रमावासीसाठी असते. नर्मदे हर.